पुण्यातील कल्याणी नगरमध्ये मध्यरात्री मद्यपान करून आलिशान पोर्श कारनं धडक देऊन पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाच्या मुलानं दोघांना चिरडल्याची घटना घडली. या अपघातात दोन IT engineer असलेल्या अश्विनी कोस्टा आणि अनिश अवधिया या तरुण तरुणीचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणातील व्यावसायिकाचा आरोपी मुलगा अवघ्या 17 वर्षाचा असल्याचं समजतंय. या आरोपी तरुणानं घटनेपूर्वी मद्यपान केलं होतं. त्याचा पबमधला सीसीटीव्ही आणि त्यानंतर भरधाव मोटार चालवत धडक दिल्याचा आणखीन एक सीसीटीव्ही फुटेज समोर आला. पण या गंभीर घटनेनंतरही आरोपी तरुणाला अवघ्या 15 तासांच्या आत जामीनही मंजूर झाला. अगदी किरकोळ कलम लावून आरोपीला जामीन देण्यात आला. त्यामुळे पुणे पोलीस प्रशासनाच्या कारभारावर संताप व्यक्त केला जातोय आणि अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मुलगा अल्पवयीन असल्याचा मुद्दा यावेळी पुढे केला जातोय, पण या घटनेत आरोपीचे वय जर 18 वर्षापेक्षा जास्त असतं तर काय कायदा सांगतो, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर गुन्हा दाखल करण्यात आलेली सर्व कलमं ही जामीन पात्र आहेत. त्यामुळे आरोपीचे वय 18 पेक्षा जास्त असते तरी देखील त्याला जामीन मिळाला असता. फरक फक्त न्यायालयीन प्रक्रियेत पडला असता. अल्पवयीन आरोपीला जामीन मिळवण्यासाठी बाल न्यायालयात अर्ज करावा लागतो, तेथेच या प्रकरणाची सुनावणी होते. तर आरोपीचे वय हे 18 वर्षापेक्षा जास्त असेल तर त्याला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयात जामीन अर्ज करावा लागतो. आता या अंतर्गत कलम काय आहेत तर 304 आणि 304 अ. भारतीय दंड संहिता कलम 304 म्हणजेच कल्पेबल होमसाइड not murder आणि कलम 304 अ म्हणजेच निष्काळजीपणामुळे मृत्यू, या दोन्हीमध्ये शिक्षेची तरतूद वेगवेगळी आहे. कलम 304 मध्ये एकतर मृत्यू घडवून आणण्याचा हेतू किंवा कृत्यामुळे मृत्यू होण्याची शक्यता आहे याची माहिती असणं आवश्यक असतं. आरोपीला माहिती असेल की त्याच्या कृत्यामुळे कोणाचा मृत्यू होण्याची शक्यता आहे तरी सुद्धा तो ते कृत्य करतो व त्यात त्याला कोणाचा तरी मृत्यू होतो तर तिथे कलम 304(2) लागू होतो. मृत्यू घडवून आणण्याचा कोणताही हेतू नसताना किंवा कोणत्याही कृत्यामुळे मृत्यू होण्याची शक्यता आहे याची माहिती नसताना निष्काळजीपणामुळे झालेला गुन्हा 304 अ नुसार दाखल होतो. भारतीय दंड संहिता कलम गुन्हा. आता यासाठी शिक्षा काय आहे तर 269 प्रमाणे बेकायदेशीरपणे किंवा निष्काळजीपणे कोणत्याही सार्वजनिक मार्गावर वाहन चालवलं यासाठी 6 महिन्यांपर्यंत कारावास, दंड किंवा दोन्ही प्रकारची शिक्षा आहे. 304 अनुसार मृत्यू घडवून आणण्याचा उद्देशाने केलेला गुन्हा आहे यासाठी जन्मठेप किंवा 10 वर्षांपर्यंत कारावास किंवा दंड किंवा दोन्हीही शिक्षा लागू होतात. 304 अ प्रमाणे निष्काळजीपणामुळे किंवा अविचारी कृत्यामुळे मृत्यूला कारणीभूत ठरणं याला 2 वर्षांपर्यंत कारावास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा लागू होतात. 337 कलमनुसार अविचारपणे किंवा निष्काळजीपणा करून कोणत्याही व्यक्तीला दुखावणं 6 महिन्यांपर्यंत कारावास किंवा दंड किंवा दोन्हीही शिक्षा आहे. 338 नुसार अविचारपणे किंवा निष्काळजीपणा करून एखाद्या व्यक्तीला गंभीर दुखापत करणे यासाठी 2 वर्षांपर्यंत कारावास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा लागू आहेत. 427 प्रमाणे 50 रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या मालाचे नुकसान करणं यासाठी 2 वर्षांपर्यंत कारावास किंवा दंड किंवा दोन्ही प्रकारच्या वाहन कायद्यानुसार दाखल गुन्हा होतो. 184 प्रमाणे धोकादायक वाहन चालवणं त्यासाठी 5,000 रुपयांपर्यंतचा दंड आणि 1 वर्षांपर्यंत कारावास आहे.
119 नुसार वाहतूक चिन्हाचं पालन न करणं यासाठी दंडाची शिक्षा आहे. 177 नुसार वाहतूक नियमांचे, विनियमांचे किंवा अधिसूचनेचे उल्लंघन करणे यासाठी पहिल्यांदा गुन्ह्यास 500 रुपयांपर्यंत दंड असू शकतो. दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या गुन्ह्यास 1500 रुपयांपर्यंत दंड वाढू शकतो. आता या सगळ्या प्रकरणामध्ये अल्पवयीन मुलाचं नाव हे गोपनीय ठेवलं जातं का, याविषयी सकाळशी बोलताना ॲडव्होकेट जान्हवी भोसले यांनी सांगितलं की बालन्याय म्हणजेच मुलांची काळजी आणि संरक्षण कायद्यानुसार 2015 मधील कलम 74च्या तरतुदीनुसार अल्पवयीन मुलांकडून कोणताही गुन्हा घडल्यास त्यांची ओळख पटेल अशा पद्धतीनं माहिती प्रसिद्ध न करणं कायद्यानं प्रसिद्धी माध्यमांच्या बंधनकारक आहे. त्यामुळे कोणत्याही माध्यमातून आरोपींची ओळख स्पष्ट करता येत नाही. त्याचप्रमाणे त्यांचा पत्ता किंवा शाळा अशी कोणतीही वैयक्तिक माहिती उघड करता येत नाही. त्यामुळे सकाळनं या घटनेतील आरोपी असलेल्या अल्पवयीन मुलाचं नाव प्रसिद्ध केलेले नाही. बाल न्याय कायदा हा अल्पवयीन मुलांच्या बचावासाठी आहे. या कायद्यानुसार अत्याचार झालेले बालक आणि गुन्हा करणारे बालक यांची ओळख प्रसिद्ध करणे हा गुन्हा आहे. त्यामुळे अशा गुन्ह्यांमध्ये आरोपी व पीडित मुलांच्या ओळखीबाबत विशेष खबरदारी घेणं आवश्यक आहे. तसेच हा कायदा मुलांच्या अयोग्य वर्तनाचे समर्थन करून त्यांना पाठीशी घालण्यासाठी नाही. आपल्या विरोधी कृत्यामुळे कुणाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो याची माहिती पालकांनी आपल्या अल्पवयीन मुलांना देणं गरजेचं आहे. यासोबतच ॲडव्होकेट चिन्मय भोसले यांनी बेकायदेशीरपणे मोटार चालवत दुचाकीला धडक देऊन दोघांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी आरोपीवर दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यातील कलमे ही जामीन पात्र आहेत. त्यामुळे त्याला काही तासामध्ये जामीन झाला आहे. मात्र अशा प्रकरणामध्ये कडक कारवाई होण्याची त्या पद्धतीच्या कलमांनुसार गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे, तरच आरोपीला योग्य ते शासन होऊ शकतं असं मत शहरातील वकिलांनी व्यक्त केलं. आरोपीला त्वरित जामीन मिळण्याच्या प्रकरणाला सोशल मीडियाचे अंग न देता कायद्याचे निकष काय आहेत याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आरोपीवर ज्या कलमानुसार गुन्हा दाखल झाला ती सर्व कलमं जामीन पात्र आहेत, त्यामुळे जामीन मिळाला. मोटार वाहन कायद्यातील 2019च्या तरतुदीनुसार आरोपीच्या वडिलांवर गुन्हा दाखल झाला. या दोन्ही गुन्ह्यांचा सखोल तपास होणं आवश्यक आहे. दरम्यान आता या प्रकरणी अल्पवयीन आरोपीचे वडील आणि पब चालकाला ताब्यात घेण्यात आले. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.